मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये वयस्क व्यक्तींना किंवा म्हाताऱ्या व्यक्तींना निर्माण होणारी कंबरदुखी ही आजकाल प्रत्येक वयाच्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येते. मित्रांनो, ही कंबरदुखी का निर्माण होते, काय कारणं आहेत कंबरदुखीचे आणि कंबरदुखी कमी करण्यासाठी आपण काय उपचार करू शकतो, काय पंचकर्म उपचार करू शकतो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे शेवटपर्यंत अवश्य बघा आणि हो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, कंबरदुखी का निर्माण होते हे समजून घेण्या अगोदर आपल्याला पाठीच्या मणक्याची रचना समजून घेणं आवश्यक आहे. पाठीच्या मणक्याची रचना ही मोठी गुंतागुंतीची आहे. यामध्ये जे छोटे छोटे मणके आहेत ते एकमेकांवर ठेवलेले असतात. या दोन मणक्याच्या मध्ये एक शॉक ॲब्झॉर्बर करण्यासाठी एक गादी असते व दोन्ही बाजूला काही प्रकारच्या नसा ज्या आहेत त्या बाहेर निघत असतात. त्याचप्रमाणे मध्यभागी एक पोकळी निर्माण होते व त्या पोकळीमध्ये मेंदूपासून आलेला जो मज्जारज्जू आहे तो खालपर्यंत जात असतो. पोटावर किंवा पाठीवर असणारे जे स्नायू आहे ते देखील या पाठीच्या मणक्याला जॉईन झालेले असतात. ही रचना एवढी गुंतागुंतीची असल्यामुळे या कुठल्याही घटकामध्ये जर बदल झाला, काही फरक पडला की त्यामुळे पाठीच्या ठिकाणी वेदना होणे व मानेच्या ठिकाणी वेदना होण्याची शक्यता असते. या पाठीच्या मणक्यामध्ये दोन प्रकारचे सांधे असतात. काही सांध्यांच्या ठिकाणी आपल्याला हालचाल करता येते व काही सांध्यांच्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची हालचाल करता येत नाही. महत्त्वाचं म्हणजे मानेच्या ठिकाणी व कमरेच्या ठिकाणी असणारे जे सांधे आहेत, जिथे आपण हालचाल करू शकतो, या सांध्यामध्येच दुखणं निर्माण होण्याची जास्त शक्यता असते. मणक्याच्या ठिकाणी असणाऱ्या या रचनेमध्ये कुठेही थोडासा बदल झाला की पाठीच्या मणक्याची रचना बदलते व त्यामुळे कमरेच्या ठिकाणी व मानेच्या ठिकाणी वेदना निर्माण होत असतात. या कंबरदुखी निर्माण होण्याचे काय कारणे आहेत ते आपण आता सविस्तर बघूया. यामध्ये मुख्यतः मार लागणे, फ्रॅक्चर होणे, स्पॉन्डिलायटिस, स्पॉन्डिलायटिस, नस दबली जाणे, त्याला आपण कॉर्ड कॉम्प्रेशन किंवा नर्व कॉम्प्रेशन होतो, गादी सरकणे जसे डिस्क बल्ज आहे, मणक्याच्या ठिकाणी फ्रॅक्चर होणे, मणक्यांची झीज होणे, मणक्याच्या ठिकाणी सूज येणे, मणक्याच्या आजूबाजूला असणाऱ्या स्नायूमध्ये सूज येणे, आमवात असेल, संधिवात असेल, या पद्धतीची मणक्याची संबंधित काही कारणं आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे आपण एकाच पोझिशनमध्ये खूप जास्त वेळ जर बसून राहणारे काम करत असू, जास्त वजन उचलण्याचे काम करणारे व्यक्ती, व्यायामाचा अभाव असेल, पोटामध्ये गॅसेस जास्त निर्माण होत असतील किंवा मलावरोध असेल, मूळव्याध असेल किंवा इतर पोटाशी संबंधित काही आजार असतील, यामुळे देखील कंबरदुखी निर्माण होण्याची शक्यता असते. स्त्रियांमध्ये कंबरदुखी निर्माण होण्यासाठी काही वेगळी कारणं देखील कारणीभूत असतात. त्यामध्ये मुख्यतः पाळी जर व्यवस्थित येत नसेल, व्यवस्थित साफ होत नसेल, त्यामुळे कंबरदुखी निर्माण होऊ शकते. पाळीला जर जास्त प्रमाणात अंगावरनं पांढरं जात असेल त्यामुळे देखील होऊ शकते. किंवा डिलिव्हरी नंतर योग्य ती काळजी घेतली नाही, शेक शेकडी केली नाही, योग्य पद्धतीचा आहार घेतला नाही, व्यवस्थित असा आराम केला नाही, त्यामुळे देखील कंबरदुखी निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं, आपण जर दुचाकीवरनं जास्त प्रमाणामध्ये जर प्रवास करत असू त्यामुळे देखील पाठीच्या मणक्यांमध्ये वेदना निर्माण होण्याची शक्यता असते. ही काही सर्वसाधारण कारणे आहेत ज्यामुळे कमरेच्या ठिकाणी व मानेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वेदना निर्माण होत असतात. यामध्ये काही लक्षणं दिसून येतात. मित्रांनो, ज्या पद्धतीची कारणं होतात त्या पद्धतीने थोडीशी लक्षणांमध्ये भिन्नता दिसून येते. लक्षणांचा जर आपण विचार केला तर कमरेच्या ठिकाणी या मानेच्या ठिकाणी जास्त प्रमाणात वेदना निर्माण होणं हे यातलं महत्त्वाचं लक्षण आहे. कमरेच्या ठिकाणी असणारे जे स्नायू आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारे कडकपणा किंवा स्टीफनेस आपल्याला जाणवतो. त्याचप्रमाणे नस दबली असेल किंवा गादी सरकली असेल किंवा या नसांवर जर प्रेशर आला असेल तर कमरेपासूनची नस ज्या पद्धतीने सुरू होते त्या पद्धतीने म्हणजे कमरेच्या ठिकाणी, मांड्याच्या ठिकाणी, पोटऱ्याच्या ठिकाणी, गुडघ्याच्या मागच्या साईडला आणि खाली घोट्यापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेदना निर्माण होते, स्टीफनेस असतो, एक प्रकारे जखडल्यासारखं वाटतं, ठिकाणी मुंग्या देखील निर्माण होण्याची शक्यता असते. काही काही रुग्णांमध्ये वेदना एवढ्या जास्त प्रमाणामध्ये असतात, काही रुग्णांमध्ये उठणं किंवा बसणं देखील त्यांना शक्य होत नाही. मित्रांनो, हा आजार वयाच्या हिशोबाने वाढत जाणारा असतो, त्यामुळे लवकरात लवकर यावर आपल्याला उपचार करणं गरजेचं आहे, अन्यथा पुढे चालून अंथरुणाला खिळून बसण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय राहत नाही. मित्रांनो, कंबरदुखी निर्माण होण्यास जशी वेगवेगळी कारणं कारणीभूत असतात त्याप्रमाणे त्यामध्ये उपचार देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करावे लागतात. हाडांची झीज भरून काढणे, सांध्यांना मजबूती मिळणे, नस जी दबलेली असते ती मोकळी होणे, गादी सरकलेली असेल तर ती व्यवस्थित पद्धतीने तिच्या जागेवर बसणे. मित्रांनो, यासाठी आपल्याला आयुर्वेदिक औषधी व पंचकर्म उपचार अतिशय फायदेशीर ठरू शकतात. पंचकर्म उपचारामध्ये तत्काळ वेदनाशमन करणारे जे उपचार आहेत जसे की अग्निकर्म असेल, विद्धकर्म असेल, रक्तमोक्षण असेल, लीच थेरपी असेल, मर्म थेरपी असेल, सांध्यांच्या ठिकाणी लेप लावणं असेल किंवा इतर काही कटिबस्ती असेल, मन्याबस्ती असेल, या पद्धतीचे तात्काळ वेदना शमन करणाऱ्या औषध उपचार आपल्याला फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे सांध्यांची झीज भरून निघावी, गादी सरकलेली आहे ती परत तिच्या जागेवर यावी, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, गॅसेस जास्त प्रमाणात तयार होत असतील तर ते गॅसेस कमी व्हावे यासाठी आपल्याला बस्ती पंचकर्म हे अतिशय फायदेशीर ठरतं. यामध्ये मालिश करून संडासच्या मार्गातनं औषध दिले जातात, त्यामुळे शरीरामध्ये वाढलेला वात, झालेली हाडांची झीज भरून निघते व सांध्यांच्या ठिकाणी मजबूती मिळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, हा कंबरदुखीचा आजार वयाप्रमाणे वाढत जाणार आहे, त्यामुळे जर तुम्हाला आज कंबरदुखीचा त्रास असेल तर लवकरात लवकर आपण त्यावर औषध उपचार घेतला पाहिजे, नाहीतर पुढे चालून यावर ऑपरेशन शिवाय काही पर्याय राहत नाही. काही रुग्णांमध्ये वेदना एवढ्या जास्त असतात की त्यांना नंतर अंथरुणालाच खिळून राहावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कंबरदुखीविषयी तुम्हाला काही त्रास असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मित्रांनो, अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.